नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पाचवी मराठी यामध्ये आज आपण कविता क्रमांक 6 माहेर या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. आपण सर्वांनी ही कविता ऐकली असेल तसेच समजून घेतली असेल. आपल्याला समजतं की एक सासरवासीन स्त्रीला माहेरी जाण्याची किती ओढ आहे ते हे कवितेमधून समजतं. ती जेव्हा चिकन माती पाहते त्या चिकन मातीतून तिला एक एक कल्पना सुचत जातात आणि त्या कल्पनेतून ते एक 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 गोष्टी करणार आहे आणि त्या सर्व गोष्टी करून ती कुठे जाणार आहे? माहेरी. असं वर्णन सदाशिव माळी यांनी या कवितेमध्ये केल्याचं आपणाला दिसून येतं. आज आपण या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पाहू. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या स्वाध्यायाला. पहा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, कवितेत कोणत्या नदीचा उल्लेख केलेला आहे? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, कवितेत तापी नदीचा उल्लेख केलेला आहे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ, या नदीकाठच्या मातीचा प्रकार कोणता आहे? आ उत्तर लिहूया. या नदीकाठच्या मातीचा प्रकार चिकन माती हा आहे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. ई, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू कशात बांधणार आहे? उत्तर, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू शेल्याच्या पदरात बांधणार आहे. अशा प्रकारे याचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे ई, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू घेऊन कोठे जाणार आहे? उत्तर लिहूया. उत्तर, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू घेऊन माहेरी जाणार आहे. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी आपण प्रश्न पहिला एका वाक्यात उत्तरे लिहा पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, काय ते लिही. पहा, अ, ओटा बांधण्यासाठी उपयुक्त माती, तर मातीचा प्रकार आहे, उत्तर लिहायचं आहे चिकन माती. त्यानंतर आ, लाडू बांधण्यासाठी उपयुक्त पीठ. पहा, लाडू बांधण्यासाठी उपयुक्त पीठ होतं सोजीचे. आपण याचं उत्तर लिहायचं आहे सोजीचे. त्यानंतर 3 आहे, बहिणीसाठी भाऊ आणणार असलेले वाहन, तर याचं उत्तर आहे रथ. बहिणीसाठी भाऊ रथ हे वाहन आणणार होता. अशा प्रकारे आपण या प्रश्नांची उत्तर लिहायची आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक 3 आहे, चिकन माती बघून कवितेतील माहेरवाशिणीला एकातून एक कल्पना सुचत गेल्या. त्या कल्पना तुमच्या शब्दात क्रमाने सांगा. आता आपण कवितेतील माहेरवाशिणीला कोणकोणत्या कल्पना सुचल्या त्या क्रमाने मांडूया. उत्तर 1, तिला प्रथम चिकन मातीचा ओठा करणं सुचलं. त्यानंतर 2, ओट्यावर जाते मांडायचं. 3, जात्यावर सोजी दळणे. 4, सोजूचे लाडू करणे. 5, लाडू शेल्यात बांधणे. त्यानंतर 6, भवराया येईल. त्यानंतर 7, रथ आणील तो. त्यानंतर रथाला नंदी झोपेन. परे 9, रथातून माहेरला जाईन. आणि शेवटी 10, दंगामस्ती करीन. अशा प्रकारे तिला एक एक कल्पना सुचत गेल्या. तर या प्रश्नाचं उत्तर आपण अशा प्रकारे लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपलं माहेर या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. पण या कवितेच्या खाली आपण खेळूया शब्दाशी आहे आपण अतिशय व्याकरणाचा घटक दिलाय महत्त्वाचा, तो देखील आपण घेऊया. पहा काय आहे, नंदी या शब्दातील न या अक्षरावरील अनुसार लिहिताना वाचताना विसरला तर नदी हा वेगळा शब्द तयार होतो. या शब्दाचा अर्थ मूळ शब्दापेक्षा वेगळा होतो. पहा, नंदी आणि नदी असे दोन शब्द आहेत. नंदीवरचा जर आपण अनुसार काढला तर नदी हा वेगळा शब्द तयार होतो. पण या दोन्ही शब्दाचे अर्थ वेगळे आहेत. नंदी हा बैल असतो आणि नदी आपण पाण्याची जी नदी वाहते ती. तर अशा प्रकारे तुम्हाला आणखी 5 जोड्या आपल्याला तयार करायच्या आहेत आणि लिहायच्या आहेत आणि त्यांचे अर्थ देखील सांगायचे आहेत. तर आता आपण सांगूया. पहा उत्तर, पहा जंग शब्द आहे. जंग म्हणजे काय? लढाई. आणि त्यावरचा अनुसार जर काढला तर जग, जग म्हणजे दुनिया. त्यानंतर पुढे पहा कंप, कंप म्हणजे थरथरणे आणि कंपवरचा जर आपण अनुसार केला तर कप, कप म्हणजे आपला चहा प्यायचं साधन असतं ते. त्यानंतर दुसरं आहे पहा गंड, गंड म्हणजे गर्व आणि गंडवरचा जर आपण अनुसार केला तर गड, गड म्हणजे किल्ला. त्यानंतर खोंड, आपण खोंड म्हणजे माहिती ना बैल किंवा तरुण, आणि खोंडवरचा अनुसार केला तर शब्द होतो खोड म्हणजे झाडाचा बुंदा. त्यानंतर कंथा, कंथा म्हणजे गोदडी आणि कंथावरचा जर अनुसार केला तर होतो कथा, कथा म्हणजे गोष्ट. त्यानंतर पहा मंद, मंद म्हणजे हळूहळू आहे ना, आणि मंदवरचा अनुसार केला तर मद, मद म्हणजे काय असतो गर्व. त्यानंतर पुढे पहा आपण जर पाहिलं तर कुंडी म्हणजे मातीचे भांडे आहे ना, आणि त्या कुंडीवरचा जर अनुसार केला तर काय होतो? कुडी. कुडी म्हणजे शरीर. त्यानंतर आणखी आपण काही शब्द पाहूया. पहा, ढंग. ढंग म्हणजे आपण एक पद्धत आणि ढंगवरचा जर अनुसार केला तर ढग. ढग म्हणजे मेघ. त्यानंतर आणखी पहा, आंबा. आंबावर म्हणजे एक फळ आणि आंबावरचा अनुसार जर केला तर आबा. आबा म्हणजे आपण साधारणपणे आजोबांना आबा म्हणतो. तर अशा प्रकारे आपण वेगवेगळे शब्द पाहिले की एकच शब्द आहे त्यातला अनुसार विसरल्यामुळे शब्द कशा प्रकारे वेगळे तयार होतात आणि त्यांचा अर्थ कसा भिन्न होतो हे देखील आपण समजून घेतलं. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे करून पहामध्ये दिलेलं आहे की चिकन मातीपासून तुमच्या आवडीची खेळणी किल्ला बनवा आणि यासाठी केलेली कृती क्रमाने लिहा. तर आपण माती कार्यानुभवाने पण मातीपासून वेगवेगळ्या वस्तू बनवत असतो. तसं तुम्ही चिकन मातीपासून तुम्हाला जे आवडणारी खेळणी आहे ती तुम्ही अशा प्रकारे बनवायची आहे आणि ती कशा प्रकारे बनविली आहे ते क्रमाने सांगायचं आहे. याशिवाय या कवितेच्या खाली आपल्याला एक उपक्रम दिला आहे. पहा, तुमच्या परिसरातील मातीचे नमुने गोळा करा, प्रत्येक नमुन्याचे वैशिष्ट्य व उपयोग माहिती करून घ्या आणि वर्गात सांगा. आपल्या आजूबाजूला जर आपण माती पाहिले तर त्या मातींचे प्रकार वेगवेगळे असतात. लाल माती असते, काळी माती असते, अतिशय चिकन माती असते, है ना. तर प्रत्येक मातीचे वेगळे वैशिष्ट्य असतात, प्रकार वेगळे असतात. ते आपण परिसर अभ्यासमध्ये शिकले असतील. त्यांचे वैशिष्ट्य आणि उपयोग काय असतात ते तुमच्या शिक्षकांच्या मदतीने किंवा पालकाच्या किंवा इंटरनेटच्या मदतीने आपण समजून घ्यायचं आहे. आणि दुसरा उपक्रम आहे नागपंचमीची गाणी, नवरात्रीतील भोंडल्याची गाणी अशा गाण्यांचा संग्रह करा. हा देखील संग्रह आपण आपल्या शिक्षकांच्या मदतीने, पालकांच्या किंवा इंटरनेटच्या माध्यमातून नागपंचमीची गाणी असेल किंवा नवरात्रीच्या भोंडल्याची गाणी असते यांचा आपण संग्रह करायचा आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माहेर ही कविता आहे त्या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला, तसेच त्या खालच्या जे व्याकरणाचा भाग आहे तो पाहिला आणि उपक्रम देखील पाहिला. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.